252 नावं होती, 253 झाली. राम राम मंडळी. सकाळ सकाळ अमोल मला बघून टाटा करत होता का पोरांना तेच काय कळालं नाही. शेवटी त्याचीच गाडी घेऊन कचेरीतलं काम दुसऱ्या हेलपाट्यात का होईना कंप्लीट केलं. नंतर दुकानात आलो तर हे टायपिंगचं काम ऑलमोस्ट पिक्चर बघत बघत मी कंप्लीट केलं होतं. शाळेवर गेलो तर पोरांनी भांडणं केलती म्हणून शिक्षक त्यांना खवळत होती. दुकानात येताना दळण एकदमच लक्षात आलं आणायचं, नाहीतर फुकाट दुसरा हेलपाटा झाला असता. मला वाटलं फक्त ही टायपिंग करायचं, पण ही टाईप करायचं वरनं हा फुल वाईज ही करायचं, ही मुलं सेपरेट मुली सेपरेट, अशा 5 बसची नाव होती. हे 5 बसची अजून इंग्लिश मधलं राहिले. भुलला जीव माझा हे असलं करण्यात. त्यात 252 नावं होती, 253 झाली. एक पोरगं वाढलं, ती हुडकण्यात वेळ गेला. शेवटी कळलं ती पोरगं वाढलेलंच होतं. 253 नावं. अवघड आहे बाबा टायपिंग. आपण भेटू उद्या.